मी रवींद्र लंगडे, सरदार ॲग्रिकेम अमरावती या कंपनीतर्फे आज आपण भुगाव या गावी आलेलो आहोत, नागपूर जिल्ह्यातील. तर सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांचा पहिलं परिचय घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव नंदू हरिदासजी वंजारिया, राहते भुगाव, तहसील कामठी, जिल्हा नागपूर.
आपला मोबाईल नंबर?
8485 55304 आणि 888888255304.
8888 255 300 4 असा यांचा फोन नंबर आहे.
304. 4.
आज दिनांक 11 जानेवारी 2025 या दिवशी आपण तुमच्या शेतामध्ये आज मिरचीच्या शेतामध्ये आपण इथं आलेलो आहोत. आपल्या शेतामध्ये तुम्ही जसं सांगितलं की 20 डिसेंबरला आपल्या कंपनीचं फ्रेश जे औषध आहे हे बायोस्टिम्युलंट आपण इथं वापरलेलं आहे.
20 डिसेंबर. फ्रेश वापरलेला.
तर त्या बायोस्टिम्युलंटचा आपल्याला काय फरक जाणवला आपल्या मिरचीमध्ये?
अगोदर कसं मिरची खूप अशी बिघडली होती आपली, खूप बेकार स्थितीमध्ये होती.
हां.
त्याला आपण फ्रेशचा एक स्प्रे घेतला आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे रिझल्ट मिळाला ते रिझल्ट आपण झाडामुळे बघू शकतो आपण.
अच्छा. हां हां.
झाडाला नवीन ब्रँचेस पण सुद्धा आलेले आहेत आणि कडी पण आणि फुलबार आणि माल पण खूप छान पकडलेला आहे.
अच्छा.
20.
हे नवीन नवीन जे आहे नवीन फुटवे चांगले आलेले आहे.
हो.
त्यानंतर प्रत्येक हे बघा, हे प्रत्येक याच्यावर तुम्हाला इथं बहार दिसतोय, बरोबर? हा नवीन बहार जो आहे आणि आपण अर्ध्या प्लॉटमध्ये इथं घेतलेला आहे, तो पुढचा जो प्लॉट आहे तिथे आपण वापरलेला नाही आहे. ज्या ठिकाणी आपण फ्रेश वापरलेला आहे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे फुल बहार आल्यासारखा दिसतो आहे आणि नवीन पालवे आणि नवीन फांद्या सुद्धा चांगल्या इथे निघालेल्या आहे. तर या फ्रेशचा आपल्याला चांगला फायदा झाला असं वाटतं. काय सांगाल शेतकऱ्यांना?
समाधानी मी फ्रेश मारल्यामुळे. प्रत्येक शेतकऱ्यांनी एकदा तरी हिचा उपयोग आपल्या शेतात करून बघावे.
आणि किती तोळे झाले याचे आतापर्यंत?
आतापर्यंत याचे 3 तोडे झालेले आहेत.
3 तोळे झाले. आणखी अपेक्षा तुम्हाला काय वाटते? आता हा जो तोळा आहे हा तोळा तुमचा कसा राहील? जसं फ्रेश मारल्यानंतर जे सध्या माल याच्यावर दिसते आहे याच्यावर कसा वाटते तुम्हाला, म्हणजे काय अपेक्षा वाटते?
अत्यंत आपण आवरेज चांगला पकडलेला आहे शेतामध्ये.
हा.
आता बघू आता किती निघते तो. आता चौथा तोडा होणार, त्याच्यानंतर पण आपल्याला 2 तोड्याची अपेक्षा ठेवलेली आहे आपण.
तुम्ही मिरची लाल करता की म्हणजे हिरवी मध्ये विकता?
बाजार भावावर डिपेंड असते साहेब.
हा.
जर भाव व्यवस्थित चालला, स्थिर चालला तर आपण हिरवी तोडतो, नाही तर चालला तर मग आपण लाल पिकवू.
लाल पिकवता.
पण पिकवलं तर झाड खराब होणारच आहे.
अच्छा. हा हा. मग आतापर्यंत तुम्ही याच्या आधी पिकलेला तोळा घेतले की पूर्ण हिरवी विकली?
हिरवी जिंकलेली आतापर्यंत.
अच्छा, आतापर्यंत हिरवी विकलेली आहे. तर आपलं पुन्हा जे प्रॉडक्ट येतात त्याच्यावर आता जसं तुमचा तोळा यायच्या आधी आपलं एक परफेक्ट प्लस म्हणून एक प्रॉडक्ट येतं जे ब्रँचेस काढतं, तुमच्या याचा जे परिपक्वता लवकर आणते. त्यानंतर गॅलेक्सी नावाचं आमचं एक प्रॉडक्ट आहे ज्याच्यामध्ये पोटॅश 60% आहे.
पोट आहे.
त्याच्यामुळं काय होतं की तुमच्या मिरचीची वेट वाढून जाते. जितकं दाणा भरपूर चांगल्यापैकी भरलेला असला तेवढं त्याला वेट येतो आणि जितकं वेट आलं तितकं बाजारभाव किंवा तुम्हाला उत्पन्नामध्ये त्याचा फायदा होतो.
तेवढा मिरची भारी वेट येतो, फायदा होतो.
तर पुढच्या स्प्रेमध्ये आपल्याला याच्यामध्ये परफेक्ट प्लस आणि गॅलेक्सी ह्या दोन स्प्रेचं आपल्याला घ्यायचं आहे.
गॅलेक्सी.
आपण आम्हाला जी माहिती दिली त्याबद्दल कंपनीच्या वतीने मी आपलं अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि येणारं वर्ष हे आपल्यासाठी खूपच सुखसमृद्धीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.
नमस्कार.